नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या जीवाला म्हणत असते की आता सगळ्यांना सगळं सांगायचं. जीवा म्हणतो, काव्या हे का करतेस तू? अगं माझा दादा तुझी ताई खूप पुढे निघून गेलेत एका महिन्यात. अगं आपल्या आईबाबांचा तरी विचार कर प्लीज. काव्या म्हणते, करते ना, तेव्हाही सगळ्यांचा विचार केला होता, आता पण सगळ्यांचा विचार करते. जीवा तू सगळ्यांचा विचार करायला सांगतोस, पण या सगळ्यामध्ये आपला आपल्या प्रेमाचा विचार नाही आहेत का डोक्यात? जीवा म्हणतो, नाही आहेत प्रेमाचा विचार. काव्या विचारते, का का नाही आहेत प्रेमाचा विचार? जीवा तुझं खरंच प्रेम होतं ना माझ्यावरती? सांग ना. का तुला वाटलं मी टाइमपास होते तुझ्यासाठी, खेळ करून ठेवला ना माझ्या आयुष्याचा? जीवा म्हणतो, एकदम गप्प व्हायचं, मी तुझ्या आयुष्याचा खेळ मांडला नव्हता. खरं तर हे असं वागून आहे ना तू तुझ्या आयुष्याचा खेळ करून घेतेस. अगं काव्या अजूनही वेळ आहे, वेळीच मागे फिर. काव्या तू जे काही करायचं म्हणतेस ना त्यामुळे परिणाम वाईट होतील. काव्या म्हणते, परिणामांची भीती मला कधीच वाटली नव्हती आणि वाटणारही नाही. त्यामुळे मी ठरवले मला जे करायचं ते मी करणारच. जीवा विचारतो, काय करणार आहेस तू? सगळ्यांना आपल्याबद्दल सांगणार आहेस ना तू? जा आत्ता जा आणि आत्ता सांग, बिनधास्त सांग, ज्यांना सांगायचं त्यांना सांग. मी हे प्रेम मान्य करणारच नाही. सगळे तुझ्याकडे पुरावे मागतील ना तेव्हा तुझ्याकडे द्यायला काहीच नसेल, कारण आपले सगळे गिफ्ट्स, आपल्या मेमरीज, सगळे फोटोज सगळं मी जाळून टाकले. आता तुझ्याच काय कुणाच्याच हाताला ते लागणार नाही, कधीच लागणार नाही. जीवाचं बोलणं ऐकून काव्याला एकदम आश्चर्य वाटतं. ती त्याच्याकडे मोठे डोळे करून बघत राहते. तर इकडे पार्थ स्टोअर रूममध्ये येतो, त्याला ती बॅग दिसते. पार्थ म्हणतो, एका वेळेला तर ही माझीच बॅग होती, पण आता ही बॅग जड काय? पार्थ बॅग उघडायला बघतो, पण ती बॅग उघडली जात नाही, ती लॉक असते. पार्थला वाटतं की त्या बॅगेमध्ये काय आहे ते बघावं, चेक करावं. तर इकडे काव्या जीवाला म्हणते, जीवा काय रे, का करतोयस हे सगळं तू? का जाळलंस तू सगळं? आपल्या आठवणी होत्या ना त्या सगळ्या, फोटोज होते ना आपले, अरे आपल्या सुंदर आठवणी होत्या ना त्या, मग का केलंस तू हे असं? जीवा म्हणतो, हळू बोल, शांत हो, ओरडून बोलू नकोस. काव्या म्हणते, ओरडणार मी आणि सगळ्यांना सांगणार तू माझा कोण होतास ते. ऐकू देत पार्थ, नंदिनीताई, सगळ्यांनी ऐकू देत, मी सगळ्यांना ओरडून ओरडून सांगणार आहे. जीवा तू सगळं जाळलं असशील रे, पण ह्या छातीवरच्या टॅटूचं काय? तुझ्या छातीवर माझं नाव आहे, ते कसं लपवणार रे तू? सांग ना. जीवा मी तुला शेवटचं सांगते, तू सगळ्यांना आपल्याबद्दल सांग, नाहीतर. जीवा म्हणतो, काय करणार आहेस तू? काय गं तू वेडी आहेस का? वेड लागले का तुला? काय बडबडतीयस? काव्या जरा शांतपणे विचार कर.
आणि प्लीज माझा आता हात सोड. काव्या म्हणते, नाही, मी हात सोडणार नाही. एकदा हात सोडून खूप मोठी चूक केली, आता नाही. त्या दोघांमध्ये हात सोडण्यावरून झटापट चालू असतात आणि त्या झटापटीमध्ये काव्याच्या हातून जीवाच्या घड्याळाचं बटन दाबलं जातं. इथे नंदिनीचं घड्याळ वाजायला लागतं. नंदिनी गॅलरीतून जीवाला बघते. जीवा काव्या शेकोटीजवळ बोलतात हे तिला दिसतं. नंदिनीला मानिनीचं बोलणं आठवतं. जीवाला आगीपासून लांब ठेव हे तिला आठवतं. नंदिनी मोठ्याने किंचाळते. नंदिनी जीवाला मोठ्याने हाक मारते आणि धावत खाली येत असे. जीवा म्हणतो, काव्या मूर्ख आहेस का तू? आता नंदिनी खाली येईल. काव्या म्हणते, येऊ देत, कोणीही येऊ देत, सगळ्यांना आता सगळं कळू देत. आता फक्त ताईच काय, सगळ्यांना कळायचं आता. पार्थ, नंदिनी ताई, घरातले सगळेजण, सगळ्यांना सगळं कळू देत. मी कोणाचं काहीच ऐकणार नाही आहे. आणि काय रे, तू कोणाला घाबरतोयस? नंदिनी ताईला कळू देत ना, तिला पण सगळं कळू देत. अरे जर ताईला सगळं कळलं ना आपल्याबद्दल तर ती स्वतःहून या सगळ्यापासून मोकळी होईल, लांब होईल आणि त्यामुळे आपण सुद्धा जवळ येऊ शकू. तसंही ताई म्हणतेच ना, दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी जवळ यायला पाहिजे, ते दोघं एकमेकांना पूर्ण करतात. मग चालेल ना, आता येऊ आपण एकत्र. जीवा, आपण आपला विचार करू आता. बाद झाला रे लोकांचा विचार. आपण एकत्र आलो ना तर आपण पूर्ण होऊ, आपण आपलं प्रेम हक्काने जगासमोर मिरवू शकू. जीवा, आज आपण आपल्याबद्दल सगळ्यांना सांगितलं ना की एका झटक्यात सगळे प्रश्न मिटतील. आज सांगून टाकू आणि एकत्रच मोकळे होऊ सगळे. तसंही सगळेजण म्हणत असतात ना, लग्नानंतर होईल प्रेम. नाही, तसंही जीवा, आता या लग्नामध्ये लग्नानंतर प्रेम नाहीच आहे, कारण आपला आधीच प्रेम आहे आणि या लग्नांना काही अर्थ नाही आहे. जीवा, विचार कर, आपण हे सगळं संपवून टाकू, सगळं संपवू. जरा विचार कर. जीवा म्हणतो, नाही, हे पॉसिबल नाही आहे काव्या. या सगळ्यामुळे नंदिनीचा माझ्यावरचा, सगळ्यांवरचा आणि लग्नावरचा विश्वास उठेल आणि नंदिनीला हर्ट होईल असं मी काहीही करू शकत नाही. मी तिला हर्ट नाही करू शकत. जीवा जात असतो, काव्या त्याचा हात धरते. जीवा म्हणतो, काव्या हात सोड, नंदिनी येते, सोड हात. काव्या म्हणते, नाही सोडणार हात. आणि काय रे, आता हा छातीवरचा टॅटू कसा लपवणार आहेस तू? हा टॅटू आता सगळ्यांना दिसू देत, सगळ्यांना, नंदिनी ताईला पण दिसू दे हा टॅटू. कळू देत ना तिला पण की तुझ्या छातीवरती कोणाच्या नावाचा टॅटू आहे. तिचा विश्वास आहे ना तुझ्यावरती, येऊ देत तिला आता. जीवा मोठमोठ्याने ओरडत असतो आणि काव्याला सोड म्हणत असतो. काव्या त्याचं शर्ट धरून बसलेली असते. जीवाचं लक्ष शेकोटीच्या लाकडाकडे जातं. जीवा आपलं शर्ट काढतो. काव्या विचारते, जीवा काय करतोयस तू? जीवा एक जळतं लाकूड घेतो आणि काव्याला म्हणतो, हा टॅटू लपवण्याचा प्रश्न तेव्हा येईल जेव्हा हे दिसेल सगळ्यांना. यापुढे टॅटू लपवायची गरजच लागणार नाही. इथे पार्थने बॅग उघडलेली असते. तो बॅग उघडून आतमध्ये बघणार तेवढ्यात जीवाचा त्याला मोठ्याने किंचाळायचा आवाज येतो.
जीवाने आपल्या छातीला ते जळतं लाकूड लावलेलं असतं. जीवा मोठ्याने किंचाळत असतो आणि नंदिनी हा त्रास सहन करू शकत नाही. नंदिनी पण मोठ्याने किंचाळते. हा सगळा आवाज पार्थपर्यंत जातो आणि पार्थ बॅग खाली फेकून देऊन तसाच धावत निघतो. जीवा खाली कोसळलेला असतो आणि नंदिनी त्याला आपल्या मांडीवरती घेते. नंदिनी म्हणते, तुम्हाला म्हटलं होतं ना आगीजवळ जाऊ नका, सांगितलं होतं ना, का ऐकलं नाही तुम्ही? हा टॅटू का जाळला तुम्ही? कोणी काही बोललं का तुम्हाला? काव्या काही बोलली आहे का? जीवा म्हणतो, काव्या कशाला काही बोलेल, तिचा या टॅटूशी काय संबंध? नंदिनी पार्थ मिथून यांना आवाज देते. दोघं धावत खाली येतात. पार्थ विचारतो, हे काय झालं, कसं झालं? नंदिनी सगळं खरं सांगणार असते. जीवा म्हणतो, पाय घसरला माझा आणि पडलो मी त्याच्यामध्ये. जीवा बेशुद्ध पडतो. सगळ्यांना जीवाची खूप काळजी वाटते. सगळे जीवाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात आणि वरून तो फोटो वाऱ्याने उडून खाली पडतो. काव्याच्या पायाजवळ तो फोटो येतो. काव्या तो फोटो बघते, त्याच्या मागची कविता वाचते आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. काव्या रडत असते आणि जीवाचा मोबाईल तिच्या हातात असतो. मानिनीने फोन केलेला असतो. काव्या विचार करते की हा फोन कसा काय घ्यायचा. काव्या घाबरलेली असते. तर इकडे मानिनीचा जीव घाबरा घुबरा होतो. मानिनी म्हणते, ही अशी कशी मुलं आहेत, कोणीच का फोन उचलत नाहीये? विक्रम म्हणतो, अगं चिडचिड करून काही होणार आहे का? तिकडे सेलिब्रेशन चालू असेल त्यामुळे फोनचा आवाज येत असेल. काव्या तो फोन घेते. मानिनी विक्रम दोघंही हॅपी बर्थडे विश करतात आणि काव्या फोनवर रडत असते. मानिनी तो आवाज ओळखते. मानिनी विचारते, काव्या तू रडतेस? काय झालंय काव्या, का रडतेस तू? जीवा कुठे? बोल ना, काय झालंय? काव्या म्हणते, जीवा ते आग. मानिनी विचारते, काय झालं काय? विक्रम फोन हातात घेतो आणि काव्याला म्हणतो, काव्या काय झालंय? जीवा कुठे? काय झालं काय? आग आग काय म्हणत होतीस तू? काव्या म्हणते, जीवा पाय घसरून शेकोटीत पडले. मानिनी हे ऐकते. मानिनी म्हणते, असं कसं होऊ शकतं? जीवा कसं काय पाय घसरून शेकोटीत पडू शकतो? विक्रम म्हणतो, तू शांत हो जरा. विक्रम काव्याशी बोलतो. काव्या त्याला सांगते की त्याला जीवाला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. रम्या हे सगळं ऐकत असते. मानिनी खूप पॅनिक झालेली असते, रडत असते. मानिनी विक्रमला म्हणते, मी तुम्हाला सांगत होते, गुरुजींनी सांगितलं होतं आगीपासून धोका आहे जीवाला, पण नाही, तुम्ही माझी मस्करी करत होतात, माझं ऐकतच नव्हतात. अहो गुरुजी जे सांगतात ना ते होतच होतं. मी नंदिनीला पण सांगितलं होतं, कोणीच लक्ष दिलं नाही. असं कसं वागलं तुम्ही? आत्ताच्या आता हॉस्पिटलमध्ये जाऊ, मला बघायचं जीवाला. विक्रम म्हणतो, हो जाऊ आपण, मला पण जीवाची काळजी वाटतेच ना, आपण जाऊ दवाखान्यात. मानिनी खूप रडत असते. तर इकडे रम्या वसूकडे धावत येते आणि वसूला झोपेतून उठवते.
वसू म्हणते, रम्या अगं मी साखर झोपेत आहे ना, प्लीज उठवू नको मला, तू लाईट बंद कर आणि तू पण झोपायला ये. रम्या म्हणते, आई अगं ही झोपायची वेळ नाही आहे, खडबडून जागं व्हायची वेळ आहे ही, तू उठ आधी. वसू म्हणते, जीवाला बड्डे विश करायचं म्हणून जागी आहेस का तू? अगं विश कर आणि ये लवकर झोपायला चल. रम्या म्हणते, आई जीवाला बड्डे विश करायला तो शुद्धीवर तर हवा. अगं फार्म हाऊसमध्ये पाय घसरून शेकोटीत पडलाय तो. वसूलाही भीती वाटते. वसू म्हणते, किती लागले अगं बोल घडाघडा काहीतरी. रम्या म्हणते, मला पण काही माहिती नाही आहे, मामा मामी बोलत होते तेव्हा मी ऐकलं, ते पण टेन्शनमध्ये आहेत आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले हे सुद्धा कळले. वसू म्हणते, बाप रे हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललेत, मला पण जायला हवं. रम्या म्हणते, तू कुठे चाललीस आता? वसू म्हणते, अगं त्याला लागलंय ना, मग जाऊन बघायला नको का? जीवा सुखरूप असेल ना तर माझं मन थाऱ्यावरती असेल. तू एक काम कर ना, तू जीवाला नाही तर काव्याला फोन कर आणि विचारतो कसा आहे. रम्या म्हणते, आई मी फोन केला होता पण ते गडबडीत असतील म्हणून ते उचलत नसतील. वसूला जीवाची खूप काळजी वाटते. रम्या म्हणते, पण आई माझ्या डोक्यात वेगळाच विचार येतोय. मला असं वाटतंय की पाय घसरून तो शेकोटीत पडला हे कारण नसेल. तो काही लहान बाळ आहे का असं पडायला? वसू तिला ओरडते. वसू म्हणते, रम्या भलत्या गोष्टीमध्ये संशय घेऊ नको हा. अगं मुलं मुलं गेली होती, काहीतरी निष्काळजीपणा केला असेल, पडला असेल तो, उगाच तू काहीही बडबडू नकोस. रम्या म्हणते, नाही आई, अगं तू बोलतेस ना तितकं साधं सरळ मला वाटतच नाही, नक्कीच दाल में कुछ काला है. वसू म्हणते, रम्या तुझ्या डोक्यात ना भलतंच चालू असतं आजकाल. रम्या म्हणते, ठीक आहे तुला आत्ता पटत नाही आहे ना, पण ज्या वेळेस सगळे घरी येतील आणि सगळं खरं सांगतील ना त्यावेळेस तुला माझं बोलणं पटेल. वसू म्हणते, हो पण त्याआधी सगळे घरी व्यवस्थित येऊ देत. त्या बिचारीचा जीव, मानिनीचा जीव तर टांगणीला लागला असेल. रम्या म्हणते, हो ना, ती अस्वस्थ होती आई. वसू म्हणते, ही मानिनी पण ना नको तेव्हा नको त्या गोष्टी करत असते. आता हे फार्म हाऊसचं काय मध्येच काढायचं होतं तिने? मानिनीने फार्म हाऊसवरती पाठवलं नसतं ना तर हे सगळं घडलंच नसतं. मी एक काम करते, मी मानिनीकडे जाते, तिला जरा आधार मिळेल. वसू मानिनीकडे जाते. तर इकडे रम्या विचार करते. रम्या म्हणते, खरंच जीवा पाय घसरून पडला असेल का? नक्की तिथे काय घडलं असेल? रम्या आपल्याच विचारामध्ये असते. तर इकडे खाली मानिनी विचार करत असते, रडत असते आणि विक्रम पार्थला फोन लावतो. तिकडे काय सिच्युएशन आहे हे विचारून घेतो. पार्थ म्हणतो, बाबा तुम्ही इथे येऊ नका, रात्रीचा 1 वाजला, मी आणि मिथुन काका इथे आहोत, आम्ही सिच्युएशन सांभाळतो. विक्रम म्हणतो, अरे इथे जीव टांगणीला लागलाय, तू फक्त पाठव लोकेशन, आम्ही येतो. पार्थ म्हणतो, बाबा अहो 1 वाजलाय, हा बघा तुम्ही इथे येईपर्यंत आम्ही तिथे पोहोचू, पण अहो मिळेल डिस्चार्ज थोड्या वेळाने, आम्ही निघू सकाळपर्यंत येऊ तिथे, आईला समजावा तुम्ही येऊ नका. तुम्ही दोघं काही काळजी करू नका, माझ्यावर विश्वास ठेवा, मी जीवाला काही येऊ देणार नाही.
विक्रम म्हणतो, हो बाळा, माझा तुझ्यावर विश्वास आहे, घे काळजी. विक्रम फोन ठेवतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की दुसऱ्या दिवशी सगळे घरी येतात. नंदिनी मानिनीला सगळं सांगत असते. नंदिनी म्हणते, आपलं फोनवरती बोलणं झालं नाही तेव्हापासून, त्या क्षणापासून मी त्यांच्यावरती लक्ष ठेवून होते, पण नंतर अचानक ते मला आगीजवळ दिसते. अचानक त्यांनी लाकूड उचललं आणि नंदिनी बोलता बोलता गप्प होते. मानिनी म्हणते, काय काय बोललीस तू? लाकूड उचलून काय केलं? थोड्या वेळाने नंदिनी जीवाच्या रूममध्ये असते. जीवा झोपलेला असतो. मानिनी तिथे येते आणि तिला सगळं कळलेलं असतं. मानिनी ओरडते. ती म्हणते, नंदिनी, होत्याचं नव्हतं झाले तुझ्यामुळे. नंदिनी म्हणते, आई, मी माझ्या परीने सगळं. मानिनी म्हणते, बास, पुरे झालं. आता जोपर्यंत जीवाला शुद्ध येत नाही तोपर्यंत त्याच्यापासून लांब राहायचंयस तू. मानिनी नंदिनीला त्या रूममधून बाहेर काढते आणि रूमचा दरवाजा लावून घेते. ती जीवाकडे बसलेली असते, जीवाची काळजी घेत असते. तर नंदिनी इथे बाहेर रडत असते.